पुणे में डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर की एक सौ चौंतीसवीं जयंती के मौके पर आयोजित कार्यक्रम में केंद्रीय सामाजिक न्याय राज्य मंत्री रामदास आठवले ने कहा कि Republican Party of India Athawale आज अट्ठाईस राज्यों और पांच केंद्रशासित प्रदेशों में संगठित रूप से सक्रिय है। उन्होंने बताया कि पार्टी डॉक्टर अंबेडकर की विचारधारा को लेकर आगे बढ़ रही है। इस दौरान उन्होंने संघमित्रा गायकवाड के योगदान की सराहना करते हुए कहा कि उनकी मेहनत से पार्टी महाराष्ट्र में जमीनी स्तर पर मजबूत हुई है। आठवले ने यह भी घोषणा की कि नवंबर में दुबई में रिपब्लिकन ग्लोबल फाउंडेशन की स्थापना की जाएगी, जिससे आंबेडकरवाद को वैश्विक मंच पर नई पहचान मिलेगी। हमारी पार्टी गांव-गांव तक पहुंच रही है और जल्द ही हम राष्ट्रीय पार्टी के रूप में मान्यता प्राप्त करेंगे। कार्यक्रम में बड़ी संख्या में कार्यकर्ता और युवा शामिल हुए और इसे सामाजिक चेतना का एक सशक्त उदाहरण माना जा रहा।
नमो बुद्धाय, जय भीम. मी Sanghamitra Gaikwad, Republican Party of India, Maharashtra Pradesh मुख्य सचिव, आठवले गट. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त सर्व भारतीय भारतीयांना जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी नमन. आज जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही महिलांना सर्व काही आम्हाला करून दिलं, तर आज शहाण्णी महिला आणि सर्व संविधानामुळं आज देश चालत आहे. त्या देशामुळं आज महिला सगळ्या इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, पायलट आहेत. आज महिला ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले या सर्व महामानवांना मी नमन करून आज माझे जयंतीनिमित्त मी आज तुमच्यासमोर दोन शब्द बोलावे म्हणून मी आज मी आलेली आहे. तर आज अनेक कार्यक्रम करण्यात आले. डॉक्टर बाबा बाबासाहेबांनी शिका और संघटित व्हा हे आम्हाला मूलभूत वाक्य करून दिलेलं आहे. त्या पद्धतीनं आज Republican Party of India Athawale साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज भारतातच नव्हे सगळ्या देशात आठवले साहेब जयंतीचा उत्सव साजरा करत जिथं जिथं जात आहेत. आणि भारतातच नव्हे अख्ख्या जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. मी एवढं सांगू इच्छिते, की नाचण्यापेक्षा गाण्यापेक्षा तुम्ही प्रत्येक ठिकाणी एक आज तुम्ही डॉक्टर बनवावे, इंजिनियर बनवावे आणि संघटित करावे आणि शांततेचा मार्ग, गौतम बुद्धाचा शांततेचा मार्ग दिलेला आहे, त्या शांततेच्या मार्गाप्रमाणे आपण चालावे हे मी सर्वांना सांगून इच्छिते. आज जे कार्यक्रम झाले तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज अनेक म्हणजे वृक्ष झाडे वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. हा जिथं तिथं का खाण्याचा खा म्हणजे अन्नधान्य केले आणि तिथं पालकमंत्री तिथं पण उपस्थित होते. त्या सगळ्या आपल्या आर पी आयच्या सगळे लोक नेतेगट उपस्थित होते. दादा चंद्रकांत पाटील तेही उपस्थित होते आणि ह्या सर्वांच्या वतीनं आज चांगला उत्सव साजरा करण्यात आला. एकच दिवस नाही तर अख्ख्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांग सांगून गेलेलं आहे, शिका आणि संघटित व्हा. त्या हिशोबाने आपण आपला मार्गदर्शन करत आहे आणि त्या मार्गदर्शनाखाली आज आठवले साहेब आठवले साहेबाच्या वतीनं अख्ख्या महाराष्ट्रात पेन आणि वही आणि पुस्तक हे देऊन जयंती लहान मुलांना सगळ्यांना काय असेल किंवा अन्नदानाचं कुणाला पुरवठा मी नसेल तर त्या सर्व गोष्टी करण्यात येतील. आणि जिथं स्कॉलरशिप कुणाला अडीअडचण येतील किंवा काय येतील तर त्यांनी नक्कीच अडीअडचणीचे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सगळे मार्गदर्शन आम्ही करण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला कुठल्याही अडचणी शिक्षणाच्या बाबतीत आल्या तर तिथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तुम्हाला कुठल्याही अडचणीत आम्ही सहभागी होऊन तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. जय भीम, नमो बुद्धाय.